मित्रांनो, पाहू शकता समुद्रामध्ये कशी एंट्री करतात एवढं कोणाला कधी पाहायला मिळतं का? काहीतरी झालंय वाटतं.
અરે તારે શું કરવું છે? જવા દે, હાઈ ટાઈડ માં મજા આવે. રિવર રાફ્ટિંગ કરે.
एवढ्या मोठ्या लाटा आहेत आपल्याला पाहायला मिळतात आणि ह्यातनं आपल्याला जी सिक्युरिटी माणूस असते ती आपल्याला इथं पाहायला मिळते. आणि बघू शकता काय आहे ते आपण इथं समोर पाहतो बोटिंगच्या माध्यमातून. आलट मोहिमेत काहीतरी थोडक्यात समजून जायचं की समुद्र जो आहे तो खवळलेला आहे आणि कोणाला सुद्धा इथे एंट्री नाही आपल्याला. साईडला सुद्धा आंघोळ करू शकत नाही आपण, कारण की समुद्राचं जे प्रमाण आहे ते खवळण्याचं जास्त प्रमाणात आहे. कोण गेले काय? काय झालं?
समुद्र खवळलंय.
हा, हे कुठं चालले तर? ओ भाऊ, काय झालंय? हा, किधर?
नहीं, डूब गया उधर.
उधर. कोणतरी आता लाटामध्ये असं वाहून गेले म्हणून कळतंय आपल्याला.
अरे माहिती आहे, नाही रे, जेटस्की जाऊची नाही रे.
क्या हो गया?
जेटस्की नाही रे जाऊ.
अलाउड राहायला सांगितलंय. कोणतरी आपल्याला इथं हे झालंय म्हणून, डुबलंय म्हणून बघूया.